Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कपाळी केशरी गंध, खांद्यावर भगवी पताका, हातात टाळ, मृदुंग आणि मुखी श्री गजाननाचा अखंड जयघोष करीत आषाढी यात्रेसाठी शेगावातून पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या भेटीसाठी परतून माहेरी शेगावच्या वाटेवर आलेल्या संत श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी स्वागत केले. विदर्भाची पंढरी म्हणून शेगावची श्री संत गजानन महाराजांची ओळख आहे. श्रींची पालखी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाते. ही पालखी परतीच्या प्रवासावर असून खामगाव येथे शेवटचा मुक्काम झाल्यानंतर पालखीचे पहाटे शेगावकडे म्हणजेच माहेरी प्रस्थान होते. यावेळी राज्यभरातील भाविकांची गर्दी होते. पालखीसोबत लाखो भाविक शेगावला जातात. दरम्यान शेगाव रोडवरील सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पस येथे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी वारकऱ्यांसह पालखीवर पुष्प टाकून स्वागत केले. तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्ध लाभू द्या, राज्यासह देशातील शेतकऱ्यांवर कुठलेही संकट येऊ देऊ नये अशी प्रार्थना मंत्री आकाश फुंडकर यांनी केली आहे. या अध्यात्मक प्रसंगी गण गण गणात बोतेच्या अखंड जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. टाळ मृदुंगाच्या गजराने आसमंत दुमदुमून गेला होता. संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याला छप्पन्न पेक्षा अधिक वर्षांची अखंड परंपरा आहे. शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यात एकूण सातशे वारकऱ्यांचा समावेश असतो. आता तो वाढला आहे. शेगाव ते पंढरपूर असे साडेसातशे किलोमीटर अंतर पार करत आणि तेहतीस ठिकाणी मुक्काम करत गजानन महाराजांचा पालखी सोहळा आषाढीच्या पूर्वी पंढरपुरात पोहोचतो. अनेक वर्षांची परंपरा आजही कायम आहे. गजानन महाराजांच्या दिंडी सोहळ्यातील सेवेकरांनी संपूर्ण वारी मार्गावर फक्त आणि फक्त हरिनामाचा गजर करण्याचा वर्षानुवर्ष दंडक आहे. वारकरी पताका घेतलेल्या सेवेकरांकडून भगवी पताका जमिनीला लागणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्याचा नियम आहे.
दादा, आज पालखी निघाली आहे शेगावकडे, आज आपण दर्शन घेतलं, काय सांगाल?
दरवर्षी आपण पाहतो की हा सोहळा अगदी नयन दिपून टाकेल असा हा सोहळा व्हायला लागलेला आहे. दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरला जाऊन जेव्हा परततात तर त्यांना शेगावला सोडण्यासाठी आता नुसतं खामगाव नाही, बुलढाणा जिल्हाच नाही, तर आज महाराष्ट्रातून लाखो भाविक आज या सोहळ्याला उपस्थित राहतात. गजानन महाराजांना शेगाव पर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण पाहतोय की लाखोचा जनसागर तिथे पैदल चालतोय आणि खऱ्या अर्थानं आपण पाहू की ही गजानन महाराजांवरील भक्ती आहे. मी महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की या सर्व लोकांच्या, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू द्या आणि हा सोहळा अधिक अधिक असाच वाढेल. मी सर्व भाविक भक्तांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देतो.
आज गजानन महाराजांकडे काही साकडं घातलाय का?
निश्चित यावर्षी पाऊस चांगला आहे, तो चांगला राहू दे. या महाराष्ट्रावर कोणतंही संकट येऊ देऊ नये आणि विशेष करून शेतकऱ्यांना यावर्षी सुखी ठेव, कोणत्याही प्रकारचं संकट त्यांच्यावर येऊ देऊ नये आणि बाकी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदू दे.
अलका गजानन गिरे, राहणार देवगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. अ, खूप छान अनुभव आला सर. पहिल्या वेळेसच आलेली आहे, पण इतकी सुंदर व्यवस्था आणि इतकं सगळं चांगलं नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी अ, चहा पाणी नाश्ता, परत कोणाचे पाय दुखले, कोणाला कुठे लागलं वगैरे तर याची पण सगळी अ, खूप चांगली व्यवस्था आहे. प्रत्येक वेळेला इतके सगळे अ, भक्तजन आलेले आहे. माझी अशी इच्छा आहे की याच्याही पेक्षा जास्त अजून भक्तजन यायला हवे.
काय साकडं घालणार तुम्ही महाराजांच्या चरणी? काय साकडं घालणार?
महाराजांच्या चरणी हे सगळं घालणार की शेतकऱ्यांना खूप जास्त सुख समृद्धी आणि त्यांना पाहिजे तसा धन मिळो, त्यांच्या अ, याचा मोबदला त्यांना चांगला मिळो धान्याचा.